साई रे जय देव जय देव, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय.
बाप्पाचं आगमन झालं आहे. 1.5 दिवसाचे बाप्पा त्यांच्या घरी गेले आहेत, 5 दिवसाचे बाप्पा त्यांच्या घरी गेले आहेत आणि बाप्पांसोबत गौराईचं सुद्धा आगमन झालं आहे. आणि गौराईचं आगमन झालं असून जर आपण विजयाच्या घरी नाही आलो तर मग ते गौराईचं आगमन झालं नाही असं वाटतंय, कारण का हे माझं तिसरं वर्ष आहे विजयाच्या घरची मी गौराई बघायला बोलण्यापेक्षा मी तर दर्शन करायला येतो.
येस.
आणि दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा आदल्या रात्रीच तयारी झाली आहे गौराईची. दरवर्षी आदल्या रात्रीच होते, या वर्षी सुद्धा आदल्या रात्री. जे आदल्या रात्री होते ना ती तयारी सगळी तेवढी खरंच खूप सुंदर होते. जसं मी बोललो की हे तिसरं वर्ष आहे माझं आणि दरवर्षी इथे आल्यानंतर वाटतं की बाबा गौराई आपल्या घरी आले करून असं. तर बाप्पा आले आहेत, गौराई आली आहे आणि सगळ्यात पहिली गोष्ट आम्हाला प्रकर्षाने जाणवली ते म्हणजे जे डेकोरेशन आहे ना ते खरंच खूप गोड आहे.
येस. <laughs> हो.
म्हणजे पंढरीची वारी नुकतीच झाली आणि त्याच थीमला रिलेटेड असं आहे. तर मला सुद्धा विचारायला आवडलं की हातभार लागलाय तुझा की सगळं दादा आणि वहिनीने ताईनेच केलंय?
नाही, माझा खरंच ह्या वर्षी काहीच हातभार लागलेला नाहीये. फक्त कारण काय झालं, मी गणपती ज्या दिवशी आले त्या दिवशी सकाळी पहाटे 5 वाजता आले शूट करून, कारण नाईट शिफ्ट होते.
बरोबर बरोबर.
त्यामुळे ह्या वर्षी मला काहीच हातभार लावता आला नाही. फक्त आल्यावरती हे जे डेकोरेशन आहे बाप्पाच्या इथे जे डायमंडचं, ते मी आणि दादाने आल्या दिवशी केलं, पण बाकी काही नाही. पण मी सतत व्हिडिओ कॉलवरती मला असा फोमो दरवर्षीप्रमाणे होत, पण ह्या वर्षी जरा जास्त झाला, कारण की आदल्या दिवशी यायला मिळाला नाही.
बरोबर. असतोच असतोच असतोच. बरोबर.
थेट सकाळीच मी पहाटे आले आणि हार्डली एक 3 तास झोपून बाप्पाच्या आगमनाला सुरुवात केली आम्ही. सो तर मी व्हिडिओ कॉलवरती होते की नाही, काय केलंय, काय केलंय, आज काय केलंय, अच्छा आज तुम्ही डोंगर बनवले, अच्छा आज काय केलंय, आज कटआउट लावले, तर हे सतत सुरू होतं.
नक्कीच. नाही म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा तू एका खरंच खूप सुंदर मालिकेतून आमच्या भेटीला आलीस, त्या मालिकेच्या दरम्यान सुद्धा तुला वेळ मिळत नव्हता, पूर्णपणे बिझी होतीस. या वर्षी सुद्धा तेच झालं आहे. या वर्षी तर बाबा म्हणजे हॅट्रिक, येस, एक्स्ट्रा एफर्ट्स लागले आहेत.
एक्स्ट्रा.
पण काय सांगशील, असं असतं ना की जेव्हा आपण मला तर असं वाटतं की बाप्पांना आपल्या घरातून कधीच जात नाहीत. गणेशोत्सव फक्त निमित्त असतं की त्यांची अजून चांगली सेवा करून घ्यायला, पण बाप्पा आपल्या घरी वर्षानुवर्ष असतात.
करेक्ट.
आपण काही मागितल्यानंतर ते भरपूर देतात, जसं तुला या वर्षी सुद्धा दिलंय. काय सांगशील, किती भारी असतं फिलिंग, अरे काम यार, काम पण यार, घरी जायचं, बाप्पाला जायचं भेटायला, काय सांगशील?
नाही म्हणजे थोडीशी मनात खंत वाटते की सण किंवा पर्सनल गोष्टी सगळ्या मिस आउट होतात, पण मला जे आवडते ते मला करायला मिळतंय, त्यामुळे ठीक आहे, ओके. आणि तेवढाच घरच्यांचा साथ, त्यांचा सपोर्ट इतका आहे की मला ते भासवू देत नाहीत की नाही तू नाही आहेस किंवा तू यायलाच हवायस किंवा असं काही कुठे प्रेशर काही नाही.
बरोबर.
मलाही मी सतत, मग मीच उलट त्यांना सतत फोन करून असते की काय चाललंय आता, आता काय चाललंय, आता काय चाललंय.
बरोबर आहे.
पण तितकंच कामही इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी आणि ते प्रायोरिटीवरती आहे, तर
म्हणजे आज सुद्धा शूट करूनच आलेस असं बघायला हरकत नाही.
नाही नाही नाही, काल रात्री आले मी.
बरोबर.
गौरीची मी जसं सांगितलं दरवर्षीप्रमाणे, बाकी काहीही जगात झालं गौरीच्या आदल्या रात्री मी आलीच पाहिजे, कुठेही असो, कुठल्याही जगात असो, तर ते झालेलं आहे.
गौरीची आदल्या रात्री आलंच पाहिजे. बरोबर. मला आता गौराईचाच विषय निघाला आहे तर मला त्याचबद्दल विचारायला आवडेल की ना, जसं मी सुरुवातीला बोललो की आदल्या रात्रीच तयारी होते गौराईची, त्याच्याशिवाय गौराईची तयारी होऊ शकत नाही.
पण ती का होते? कारण मला करायची असते, म्हणजे ते घरचे सगळे रेडी असतात, पण मला करायचे असते म्हणून ते ठेवून देत की नाही नाही तुला असं वाटायला नको, मला पण आवडतात ह्या सगळ्या गोष्टी.
हा बरोबर, ते तर आहेच. बरोबर.
इनफॅक्ट काल मी 3 वाजता निघाले ठाण्यावरून शूट करून आणि 5:25चा आगमनाचा मुहूर्त होता.
बरोबर बरोबर
मी एक्झॅक्ट 5 वाजता पोहोचले जे, आणि सगळं रेडी करून ठेवलेलं आई, मोठ्या आई, वहिनींनी सगळ्यांनी की रेडी करून की तू आल्या आल्या आपण सुरू करूया.
बरोबर.
सो ते मला मिस नव्हतं करायचं, मग करेक्ट वेळेत पोहोचले मी.
नक्कीच नक्कीच. नाही, मी बोलतो ना की दरवर्षी ना गौराईची आरस खरंच खूप सुंदर असते, कारण का पहिले 2 वर्ष बघितली तेव्हा तर सुंदर होतीच, या वर्षी सुद्धा आरस खरंच साधी सिंपल जरी असली तरी ती खरंच खूप मनामध्ये बसणारी आहे. आरस वगैरे चल ठीक आहे, पण घरामध्ये सुद्धा गौराई आहे, तुझ्या बहीण आहे, वहिनी आहे, आई आहे, मोठी आई आहे, त्या गौराई किती महत्वाच्या आहेत विजयाच्या या पूर्ण सगळ्या प्रवासासाठी.
खूप खूप जास्त महत्वाचं आहे, म्हणजे त्यांच्याशिवाय मी काहीच नाही. इनफॅक्ट सगळेच, म्हणजे एकूण एक मेंबर माझ्या फॅमिलीतला, म्हणजे चिकू पासून ते हो
चिकू, चिकू तर बाबा आता तर तो आता फेवरेट झालाय, कारण का ना मी आल्याला माझं ते झालं की अरे कुठे गेला छोटा, कारण गेल्या वर्षी तो भेटलेला आम्हाला असं.
हो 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 तर चिकू पासून सगळेच, म्हणजे सगळेच तितकेच महत्वाचे आहे.
हा हा.
प्रत्येकाचा माझ्या आयुष्यात खूप मोठा वाटा आहे आणि त्यांच्याशिवाय मी काहीच नाहीये. म्हणजे मी जे काही काम करू शकते ते फक्त घरच्यांच्या आणि माझे काही जवळचे मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्या सपोर्टमुळेच आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळेच सगळं करते. त्यामुळे स्पेशली गौराईबद्दल म्हणायला गेलं तर आई, मोठी आई, ताई आणि वहिनी ह्या माझ्या चारही खूप अशा गोड गौराई आहेत माझ्या आणि त्यांच्याशी मी काहीच नाही, म्हणजे त्या आहेत म्हणून मी आहे आणि त्यांच्या प्रत्येकीकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे आणि प्रत्येकीकडून मी रोज काहीतरी शिकत असते.
गोड गौराई असं बोला. येस, नक्कीच नक्कीच नक्कीच
आणि त्या खूप, मी खूप लकी फील करते की ह्या चारही गौराई माझ्या आयुष्यात आहेत त्यासाठी.
नक्कीच नक्कीच. गौराई सुद्धा आल्या आहेत, बाप्पा तर त्यांच्या आधीच आपल्या घरी येऊन बसला, म्हणजे बाप्पाने ऑलरेडी ब्लेसिंग्स दिल्याच आहेत. त्याच्यानंतर गौरी आल्यानंतर सुद्धा अजून एक म्हणजे वातावरण खरंच चेंज होतं. बाप्पा काही दिवसांनी जातील, गौरी सुद्धा जातील, एक असतं ना की घर खाली खाली होतं आणि खरंच घर खाली खाली वाटतं.
हो हो
म्हणजे तुला तर स्पेशल वाटत असेल, जर चिकू घरी असेल ना तर धमाल असते, जर तो थोडा वेळ बाहेर गेला तर एकदम घर खायला असं उठतं.
नसेल तर हो.
बाप्पा आपल्या घरी आहेत, बाप्पांना thank you sorry बोलायचं असेल मी ते नाही विचारणार, पण मित्र बोल की काय मागशील बाप्पांकडे, कारण का असतं ना की जर आपण मनामधून काही इच्छा मागितली ना तर ते बाप्पा आपल्याला पूर्ण देतातच देतात. तर अशी कोणती विजयाची अभिनेत्री म्हणून आणि एक व्यक्ती म्हणून अशी कोणती इच्छा आहे किंवा बाप्पा मला ह्या वर्षी एवढं करायचं, काय सांगाल त्याबद्दल?
अभिनेत्री आणि व्यक्ती म्हणून मी दोन्ही भूमिका साकारताना मी असं म्हणेन की बाप्पाला सगळं माहिती, सो मला त्याला वेगळं सांगायची गरज नाही.
बरोबर.
जे मनात असतं आणि ते ते इच्छा पूर्ण करून टाकतो बाप्पा. सो असं स्पेशली काहीच नाही सांगत मी, कधीच नाही सांगत आणि आजही नाही सांगणार.
बरोबर, अगदीच अगदीच.
जे काय आहे ते खूप त्यासाठी मी खूपच भाग्यवान आहे आणि जे काही सुरू आहे ते खूप छान सुरळीत सुरू राहू दे. असंच असंच छान छान गोष्टी, छान छान स्वप्न माझी सगळी हळूहळू पूर्ण होत आहेत, ती असेच पूर्ण कर एवढीच माझी इच्छा आहे.
नक्कीच.
आणि सगळ्यांना, सगळ्या माझ्या फॅमिली मेंबर्सना, माझ्या मित्रमैत्री परिवारांना, सगळ्यांना छान हेल्दी राहू दे हेच माझं मागणं आहे. बाकी वेगळं काही मागणं नाही.
कितीही कामामध्ये व्यग्र असली ती तरी 2 दिवस सुट्टी मिळू दे, सगळ्यात महत्वाचं.
<laughs> हे आहे.
<laughs> शूटला सुट्टी मिळू दे बस.
फक्त बाप्पा तू येशील तेव्हा सुट्टी मिळू दे दरवर्षी, हे तर सांग.
ते सगळ्यात महत्वाचं, भले मी कुठेही असू दे एवढं, बाकी जे असेल ते एवढं.
नाही, पण ते ऍक्च्युली घडून मला ते सांगायची गरज पण नाही.
ऍक्च्युली घडतात ते.
ऍक्च्युली घडून होतं ते की मला मिळतेच, म्हणजे कितीही झाले की आता परवा 2 दिवसापूर्वीच मला आमची स्केड्युलर म्हणाल की नाही तुला नाही सोडू शकणार, म्हणजे काल लवकर आजची सुट्टी होईल पण लवकर तुला नाही सोडू शकणार.
हो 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 नक्कीच. बरोबर
मी म्हंटल नाही अगं मला जावंच लागेल गौरी आगमन. मी नाही, मला कसं तरी होतं, म्हणजे मी जर नाही गेले दरवर्षी ना तर मला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा.
बरोबर.
तर नाही नाहीच म्हणत होते, पण मग मी ठीक आहे म्हणजे जे होईल ते होईल ह्याच्यावर होते, पण ते झालंच आणि मी करेक्ट वेळी पोचले.
नाही, म्हणजे असं बोलायला काय हरकत नाही की बाप्पा जसं तू पण बोललीस की बाप्पा आपल्याला देतोच देतो, खरं खूप काय मागितलंय, पण त्याची सुद्धा इच्छा असते की नाही बाबा माझी मुलगी माझ्या घरात आली पाहिजे, तिच्याकडून जोपर्यंत गौराईचं आगमन होत नाही घरी तोपर्यंत तो सणच अपुरा होतो. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास इथे थांबतो. विजयाच्या घरी आलोय तर दर प्रथेप्रमाणे चकली खाल्लेली आहे सकाळची आणि आता भयंकर गोड असं जेवण करायचं जे गेल्या वर्षी सुद्धा जेवलो आहे.
येस, कमाल. येस, आजही.
खरंच खूप धन्यवाद.
येस.
सुंदर असा देखावा मी की खरंच असं ना ही आरास ना खरंच खूप कमी घरामध्ये आता बघायला मिळते, कारण का कामाच्या या वेगळ्या व्यस्त याच्यामुळे ना तर ना खूप अशी कमी घरं उरलेली आहेत मित्र बोलीनी की जिकडे असा देखावा बघायला मिळतो.
या इनफॅक्ट ह्या वर्षी स्पेशली दादा, पप्पा, जीजू, वहिनी आणि ताई यांनी मिळून जे काय, हा चिकूचा पण खूप, सॉरी, चिकूचाही खूप मोठा, ह्या सगळ्यांचा खूप मोठा वाटा आहे डेकोरेशन पूर्ण करण्यात आणि असं क्रिएट करण्यात.
हम्म हम्म चिकू सुद्धा, चिकूचं नाव नाही विसरायचं. हा येस,
कारण की दरवर्षी आमचं चालू असतं की काय करायचं, पण ह्या वर्षी ठरवून सगळ्यांनी म्हणजे बिफोर हँड सगळं प्लॅन करून ठरवलं की नाही आपण असं करूया आणि हे क्रिएट केले, हे डोंगर वगैरे करणं, म्हणजे खाली डबे आहेत असं, हो याच्या खाली डबे आहेत.
बरोबर. वा, अच्छा,
सो ते सगळं डोकं दादा, जीजू, पप्पा यांचंच आहे ते सगळं.
तू परत चिकूचं नाव विसरला विजय, मला खूप हा झोपला आता नाही, कारण का मला कळलं की तो सुद्धा काल रात्री सकाळपर्यंत जागा होता तो.
चिकू, चिकू, सॉरी, चिकू, चिकू झोपलाय आता. हो, जागा होता, जागा असतो तो.
नाही, खरंच खूप बरं. तुरतच थांबतो, भूक लागल्या, जेवण करून जायचं आहे तोपर्यंत.
हो, अगदीच पुरणपोळी मस्त वाट बघतीये.
नक्कीच. आणि कटाचे आमटे सुद्धा आहे, ते पण बघितले आहे नैवेद्यामध्ये.
येस,
सो खरंच खूप धन्यवाद, या वर्षी सुद्धा आम्हाला तुझ्या घरामध्ये इन्व्हाइट केलं त्याबद्दल.
असेच दरवर्षी या.
नक्कीच. आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण परिवाराला गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाचं, माझी मालिका कमळी ही पाहायला विसरू नका दररोज रात्री 9 वाजता आपल्या झी मराठीवर.
सगळ्यात महत्वाचं आहे हे, बाकीचं राहू दे पण हे सगळ्यात राहू दे, हे महत्वाचं आहे सगळ्यात.
येस, कमळी महत्वाची आहे आता सध्या.
नाही, खरंच खूप भारी वाटतं. आपण सेटवर सुद्धा भेटू, तोपर्यंत गणपती बाप्पा
येस, मोरया.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.